येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि आपल्या नागपूर ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो व्हेरी गुड आफ्टरनून, नमस्कार, राम राम. अपेक्षा करतो सगळे विद्यार्थी ॲज it is consistently आपला अभ्यास क-, करत असणार आणि अभ्यास नेहमी सुरू ठेवणार जोपर्यंत आपलं सिलेक्शन आणि सिलेक्शन लिस्टमध्ये आपलं नाव दिसणार नाही तोपर्यंत. पण या सिलेक्शन लिस्टमध्ये नाव येण्यासाठी जेवढा विद्यार्थ्यांचा अभ्यास इम्पॉर्टंट आहे तेवढंच विभागाची सुद्धा भूमिका त्यामध्ये फार इम्पॉर्टंट असते की पेपर किती चांगल्या प्रकारे आणि पेपर किती पारदर्शक प्रमाणे ओके तुम्ही कंडक्ट करू शकता. मग आता MAHATRANSCO EXAMचं शेड्यूल ऑलरेडी तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना आलेलं आहे, बट सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जे इतक्या मोठ्या विद्यार्थ्यांचे मेसेज व्हॉट्सअपला येत आहे, काल सुद्धा आले, परवाला सुद्धा आले, त्याच्यामुळे मला हा व्हिडिओ आता घेणं थोडं भाग पडण्यात आलं किंवा कंपल्सरी झालं की हा व्हिडिओ मला घ्यावा लागतोय, की जे की नेहमी नेहमी असं होणं अपेक्षित नाही आहे. ओके, पण नेहमीच होत आहे. तुम्ही टी पी एचे पेपर घेता, तुम्ही आधी हॉल तिकीट टाकता, Private Center देता, ओके, मग त्याच्यावरती कोणी आवाज उठवला की परत तो एक्झाम पोस्टपोन करण्यात येते आणि मग T C S ion centre देण्यात येते. बी एम सीचे शेड्यूल तुम्ही ऑलरेडी पहिले तिकडे टाकता, त्याच्यानंतर मग पोर-, परत आवाज उठवला देत-, आवाज उठवला जातो आणि त्याच्यानंतर परत मग त्यांना ते सेंटर अलॉट होते जातात. म्हणजे आधी एक एक्झाम डेट डिक्लेअर करणे, त्याच्यानंतर मग त्याला परत पोस्टपोन करणे आणि एक तिसरी अजून दोन तीन महिन्यानंतरची डेट देणे. हा सगळा काय, हा एक सगळ्या विद्यार्थ्यांना होणारा मानसिक त्रास आहे, बरोबर आहे. आणि या मानसिक त्राससाठी जर कोणी रिस्पॉन्सिबल असेल तर येस, that is जे एक्झाम कंडक्टिंग बॉडी आहे ती या ठिकाणी रिस्पॉन्सिबल आहे. MAHATRANSCOचं शेड्यूल आल्यानंतर सुद्धा, ओके, MAHATRANSCOचं शेड्यूल आल्यानंतर सुद्धा, ओके, हे MAHATRANSCOचं नोटीस होतं सहा जुलैला त्यांनी पेपर कंडक्ट करतोय, ओके, सहा तारखेला सगळ्या विद्यार्थ्यांचा पेपर असणार असं त्यांनी नोटीस या ठिकाणी टाकलेलं होतं. आणि हॉल तिकीट सुद्धा एक, एक ते दोन दिवसाआधी तुमच्या सगळ्यांचे हॉल तिकीट सुद्धा आलेले आहे. आणि हॉल तिकीट आल्यानंतर ओके, हे काही विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट तुम्ही बघा. हॉल तिकीट आल्यानंतर मॅक्सिमम सेंटर जे अलॉट झालेले आहेत ना, मॅक्सिमम सेंटर हे Private Center आहे. कोणतं इंजिनिअरिंगचं कॉलेज आहे, ओके, कुठलं दुसरंच एक कॉलेज आहे, ओके, आयोन डिजिटल सेंटर नऊशे आणि हजार रुपये फीज भरून जे सेंटर भेटायला पाहिजे, जे सेंटर अधिकृत आहे, ज्या सेंटरवर स्पर्धा परीक्षांची एक्झाम झालेली पाहिजे, ते सेंटर न देता एक दुसरेच भलते सेंटर या ठिकाणी सगळ्या विद्यार्थ्यांना अलॉट झालेले आहे. नेमकं कारण काय की प्रत्येक एक्झामला विद्यार्थ्यांना Private Center देण्यामागचं नेमकं कारण काय?
ओके, असंही नाही का विद्यार्थी खूप जास्त आहे बा, लाखात विद्यार्थी आहे बा, लाखात विद्यार्थ्यांचा पेपर घ्यायचा, असं बी नाही. ओके, मग जर तुम्ही टीपीएचे पेपर आयोन डिजिटल सेंटरवरती घेऊ शकता, पीडब्ल्यूडीचे पेपर आयोन डिजिटल सेंटरवरती घेऊ शकता, त्या विद्यार्थी त्या परीक्षेमध्ये तर क्राऊड याच्यापेक्षा जास्त राहतो. इथे तर फक्त इंजिनिअरिंगचे विद्यार्थी आहे, त्या ठिकाणी तर डिप्लोमा इंजिनिअरिंग दोन्ही विद्यार्थी असतात. मग ते पेपर जर कंडक्ट केला जाऊ शकतात तर हे पेपर कंडक्ट का बरं केला जाऊ शकत नाही, यामागे नेमकं कारण काय? बरोबर आहे. हां, मग आता यामागचं कारण आता विद्यार्थ्यांना समजते, आम्हाला सगळ्यांना समजते, तुम्हाला काऊन नाही समजलं? हे प्रायव्हेट बघा सेंटर बघा काय म्हणते, venue of examination Thakur college of engineering and technology, gate number सहा, इंजिनिअरिंगचं कॉलेज आहे. ओके, ईस्ट मुंबईचं हे पहिलं. ओके, असे भरपूर मेसेज आहेत, मी सगळे हॉल तिकीट या ठिकाणी लावू शकत नाही. Okay, Ramrao Adik institute of technology, doctor D Y Patil, okay, Vidyanagar sector seven, परत मुंबई महाराष्ट्र. ओके, हे सगळे कॉलेजेसचे नाव आहे सगळे. Rajendra Mane college of engineering and technology, okay, परत तिकडं रत्नागिरीचं कॉलेज, हे कॉलेजेसचे नाव आहे. या ठिकाणी आपण सेंटर अलॉट केले. आ आता हे मेसेज तुमच्या समोरच मेसेज वाचून दाखवतो. ओके, तुमच्यासमोर भरपूर मेसेज आहे असे भरपूर. ओके, एक मेसेज मी, सर मी प्रेफरन्स टाकला होता अमरावती, अकोला, नागपूर आणि सेंटर भेटलं भंडारा, अडीचशे किलोमीटर दूर. जे प्रेफरन्स टाकले होते ना तिथून अडीचशे किलोमीटर दूर. मग हे अडीचशे किलोमीटर विद्यार्थी सकाळी आठ वाजता रिपोर्टिंग टाइम, बरोबर आहे. मग आता जर त्या विद्यार्थ्याचं कोणी भंडाऱ्यात राहत नसेल तर रूमचे पैसे कोण देईन, जाण्या येण्याचे पैसे कोण देईन? मग प्रेफरन्स विचारलेच कायले? जर प्रेफरन्सनुसार द्यायचं नव्हतं मग प्रेफरन्स विचारण्यामागचं कारण काय? फक्त बा ते फॉर्म भरा लागते बा आपल्याला म्हणून घेतलं का आपण, बरोबर आहे. काय संबंध? अमरावती कुठं, नागपूर कुठं? अमरावती सेंटर टाकलं होतं ना, भेटलं भंडारा, अडीचशे किलोमीटर दूर, सकाळी आठ वाजता रिपोर्टिंग टाइम, बाप रे बाप, तीन वाजताच निघा लागन, दोन वाजताच निघा लागन. म्हणजे विद्यार्थी अभ्यास बी करन, विद्यार्थी सगळं करन, फॉर्म बी भरन, विद्यार्थी तुमच्या फॉर्मची बी फी वेळेत भरन, सगळं विद्यार्थी करन. आणि आपण सेंटर टाकायचे इकडं भलते तिकडं भलते, त्याचे ती Private Center. मग परीक्षेची फी एवढी मोठी काऊन आहे? Okay, staff selection commission S S C J E लाखात विद्यार्थ्यांचा पेपर घेते, लाखात कितीतरी विद्यार्थी असतात, बरोबर आहे. आणि एक्झाम घेते आयोन सेंटरवरच, एक्झाम घेते आयोन सेंटर. आणि आजपर्यंत कधी अशी गडबड कधीच दिसली नाही, कधीच झालेली नाही. फॉर्मची फी आहे फक्त शंभर रुपये आणि आपण घेतो नऊशे रुपये. मग नऊशे रुपये घ्या, हजार रुपये घ्या, बरोबर आहे, ते तर तुम्ही घेणारच आहेत. मग हे Private Center देण्यामागचं कारण काय? म्हणून लवकरात लवकर, ओके, mahatransco विभागाने लवकरात लवकर हे जे कोणतं तुम्ही शेड्यूल टाकलेलं आहे, एक तर सगळ्या विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट रिप्लेस करून सगळ्यांना आयोन डिजिटल सेंटर देण्यात यावे आणि द्यावेच लागणार. ओके, आयोन डिजिटल सेंटर भेटावेच लागणार.
सेकंड पहिलंच आहे. ओके, मग आयोन सेंटर तुम्हाला सगळ्या विद्यार्थ्यांना भेटायलाच पाहिजे. त्यासाठी ओके आपण एक विद्यार्थी मित्रांनो ट्विट टाकलाय, फक्त काहीच मागणी नाही आहे, फक्त या ट्विटले तुम्हाला जर असं वाटत असेल, कारण की तुमचीच इच्छा आहे, तुम्हीच मला मेसेज केले, मग जर हे प्रायव्हेट सेंटरवरचे स्कॅम जर आपल्याला हटवायचे असणार तर आयोन डिजिटल सेंटरवरतीच आपला पेपर झाला पाहिजे. त्यासाठी एक ट्विट आपण टाकलं आहे. ओके, या ट्विटची जे लिंक आहे हे सुद्धा मी माझ्या डिस्क्रिप्शनला सुद्धा टाकलेली आहे. सगळ्या विद्यार्थ्यांना नम्र विनंती आहे की आपण जाऊन ओके हा एक तुम्हाला इथे एक ॲरो दिसेल असा, ओके, यावरती फक्त क्लिक करायचं आहे, ज्याला आपण म्हणतो रिट्वीट. ओके, जेवढे मॅक्सिमम रिट्वीट होणार तेवढाच जास्त पेपर ओके आयोन डिजिटल सेंटरवर होण्यामागे ओके हे कारणीभूत असणार आहे. ओके, मग हे जर तुम्हाला वाटते का आयोन डिजिटल सेंटरवरच पेपर झाले पाहिजे तर रिट्वीट नक्की करा, सगळ्या विद्यार्थ्यांनी शेअर करा. ओके, आपल्या मित्रांना सांगा आणि मॅक्सिमम रिट्वीट करायला सांगा. ओके, सहाय्यक अभियंता सहा जुलै रोजी आहे. मागील काही विभागांच्या परीक्षामध्ये झालेले गैरप्रकार, उमेदवारांना झालेला मानसिक त्रास व पारदर्शकतेचा मुद्दा लक्षात घेता परीक्षा केंद्र मोलाची भूमिका बजावतात. सहाय्यक अभियंता पदाची सहा जुलै रोजी होणारी भरती परीक्षा ही टी सी एस आयोनवरच घ्यावी. ओके, हे ट्विट आपण टाकलं आहे सगळ्या विद्यार्थ्यांना. चॅट सेक्शनवरती सुद्धा त्याची रिट्वीटची लिंक आलेली आहे. सगळ्या विद्यार्थ्यांना आवाहन करतो की तुम्ही मॅक्सिममली याला शेअर करा आणि नक्की रिट्वीट करायला याला विसरू नका. तर हा सगळा आपला व्हिडिओ होता. भरपूर विद्यार्थ्यांचे ॲक्च्युली मला या संदर्भात मेसेज आलेले होते व्हॉट्सअपवर. ओके, म्हणून मला हा व्हिडिओ या ठिकाणी घ्यावा लागला. म्हणून विभागाला सुद्धा हात जोडून नम्र विनंती करतो की कृपया करून ओके Hall Ticket release करण्याआधी कृपया करून आपण जे विद्यार्थ्यांची मागणी असतात आधीपासून की आयोन डिजिटल सेंटरवरतीच पेपर घेण्यात यावे, आपण या मागणीला थोडं सकारात्मक बघावं आणि लवकरात लवकर सगळ्या विद्यार्थ्यांना आयोन डिजिटल सेंटरच अलॉट करण्यात यावे. ओके, तर ह्या संदर्भातला आपला हा एक व्हिडिओ या ठिकाणी होता. एस एस सी जेईचे नोटिफिकेशन ऑलरेडी काल आलेलं आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस कालपासून सुरू झालेली आहे. ओके, जवळपास तेराशे चाळीस जागा आहे, पण त्या टेंटेटिव्ह आहे. जवळपास आणखी काही डिपार्टमेंटच्या वॅकन्सी त्यांना अलॉट व्हायच्या आहेत. त्या अलॉट झाल्यानंतर जवळपास त्या वॅकन्सी अठराशे एकोणीसशे पर्यंत जाणार. ओके, जेईचे डिप्लोमा आणि डिग्रीचे दोन्ही विद्यार्थी त्या ठिकाणी एलिजिबल आहे. त्या संदर्भात एस एस सी जेईची नवीन बॅच आपण आठ जूनपासून ओके सॉरी ऑलरेडी आपण सुरू केलेली आहे. आठ जून नाही सॉरी आठ जुलै. ओके, आठ जुलैपासून आपण एस एस सी जेईची नवीन बॅच लॉन्च केलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना एस एस सी जेईची सी बी टी वन आणि सी बी टी टूची कंबाईन बॅच जॉईन करायची असेल त्यांनी nine one five six two three two three one five या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता. ज्या विद्यार्थ्यांना स्पेशल डब्ल्यू आर डी आणि ए डी आरची ओके फाउंडेशन बॅच जॉईन करायची असेल त्यामध्ये सगळ्या एक्झाम कव्हर केल्या जातात स्टेट गव्हर्नमेंटच्या. तर ज्या विद्यार्थ्यांना फाउंडेशन बॅचची एन्क्वायरी करायची त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता. Okay, M C Q revision batch आता ज्या तुमच्या दोन पुढच्या एक तीस ते चाळीस दिवसामध्ये ज्या कोणत्या पाच ते सहा एक्झाम आहे त्या सगळ्या एक्झामची रिव्हिजन जर तुम्हाला एम सी क्यूद्वारे करण्यात यावी, ओके एम सी क्यूद्वारे जर तुम्हाला सगळे रिव्हिजन करायचे असेल तर तुम्ही फाईव्ह डबल नाईनमध्ये ही बॅच तुम्हाला साठी अवेलेबल आहे.
तुम्ही लगेच eight six eight six three four nine four nine four या सेम नंबरवरती कॉल करून कि-, किंवा डायरेक्टली आपल्या द इन्फिनिटीच्या सिव्हिलच्या the infinity सिव्हिलच्या ॲपवरून सुद्धा तुम्ही ही बॅच परचेस करू शकता. तसंच नवी मुंबई महानगरपालिकेला जे तुम्हाला चार ॲडिशनल सब्जेक्ट आहे ज्याचा अभ्यास आपण सहसा करत नाही, ओके, जसं की ज-, एन्व्हायरमेंटल सायन्स असेल, ॲडव्हान्स कन्स्ट्रक्शन टेक्नॉलॉजी असेल, green building and pavement design असेल, प्रिस्ट्रेस आणि प्रिकास्ट असेल, तर या संदर्भातली एक एक्स्ट्रा टॉपिक बॅच ही सुद्धा तुम्हाला फाईव्ह डबल नाईनमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही आपल्या ॲपवरून ही बॅच डायरेक्टली परचेस करू शकता किंवा काउन्सिलिंग टीमला कॉल करून सुद्धा तुम्ही परचेस करू शकता. हे तीन नंबर आपले आहेत. तीनपैकी जर तुम्हाला कोणी क्वेरी असेल तर कोणत्याही एका नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करू शकता. बट विद्यार्थी मित्रांनो, विसरू नका रिट्वीट करायला, कारण की महाट्रान्सकोचा पेपर हा आयोन डिजिटल सेंटरवरतीच, महाट्रान्सकोच नाही तर येणारा सगळ्या एक्झाम जे आहे या सगळ्या एक्झाम आयोन डिजिटल सेंटरवरतीच घेण्यात यावा, म्हणून यासाठी तुम्हाला रिट्वीट करणं कंपल्सरी या ठिकाणी आहे. ओके, भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.